Sangli Lok Sabha मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. चंद्रहार पाटील यांनी सहा सात दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केला. त्यांना राजकीय आणि सामाजिक प्रश्नांची जाण कमी आहे. जिल्ह्यात सहाशे गावे, त्यापैकी दहा टक्के गावात शिवसेनेचे सरपंच तरी आहेत का, असा आक्रमक सवाल विश्वजीत कदम यांनी शिवसेनेला केलाय. शिवसेनेने सांगलीचा हट्ट सोडावा, आम्ही sangli लढवणार, वेळ पडली तर टोकाची भूमिका देखील घेऊ, असा स्पष्ट इशारा देखील कदम यांनी दिलाय. sangli लोकसभेची जागा शिवसेनेला गेली असल्याचे शिवसेनेचे नेते संजय राऊत सांगतायत. त्यामुळे काँग्रेसचे नेते विश्वजीत कदम, विक्रम सावंत, विशाल पाटील, पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील यांनी मुंबईत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची भेट घेतली. त्यानंतर विश्वजीत कदम पत्रकारांशी बोलत होते. ते म्हणाले, sangli jilha काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. शिवसेनेत सहा सात दिवसांपूर्वीच प्रवेश केलेले डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील हे कुस्ती क्षेत्रात प्रसिद्ध आहेत, पण राजकारण आणि समाजकारण करताना विचारधारेचे पाठबळ लागत असते. मतदारसंघात सहाशे गावे येतात, त्यापैकी दहा टक्के गावात तरी शिवसेनेचे सरपंच आहेत का? jilha परिषद, पंचायत समित्यांमध्ये काँग्रेसने प्रतिनिधित्व केले. काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यामुळे शिवसेनेने ही जागा मागणं चुकीचे आहे. त्यांना अशी विनंती आहे की त्यांनी सांगलीचा हट्ट धरू नये. सांगलीची जागा आम्ही सोडणार नाही, ही जागा आम्ही सक्षमपणे लढू आणि जिंकू, असा विश्वास देखील विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला.
देशाच्या स्वातंत्र्यापासून sangli jilha आणि sangli Lok Sabha मतदारसंघ हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. maharashtra ला आणि देशाला अभिमान वाटेल असं अत्यंत दूरदृष्टीचं कौतुकास्पद असं नेतृत्व हे सांगलीच्या भूमीने maharashtra ला आणि देशाला काँग्रेस पक्षाच्या विचारातून दिलेलं आहे. आणि म्हणून ह्या काँग्रेस पक्षाच्या जिल्ह्यामध्ये ह्या काँग्रेस पक्षाच्या विचारधारेवर विश्वास ठेवणाऱ्या लोकांच्या जिल्ह्यामध्ये हा काँग्रेस पक्षाकडेच लोकसभा मतदारसंघ राहिला पाहिजे, ही सांगलीकरांची मनापासून इच्छा आहे. sangli जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांची, नेत्यांची इच्छा आहे. महाविकास आघाडी ही एकत्रितपणे आली. देशातील जातीयवादी शक्तींना रोखण्याकरता आज महाविकास आघाडी एकत्रितपणे लोकसभेची निवडणूक लढते याचा आनंद आहे. परंतु sangli जिल्ह्याच्या जागेवर इतर कुठल्याही महाविकास आघाडीच्या घटक पक्षाने या ठिकाणी अधिकार सांगण्याचा काहीही कारण नाही आणि हा मतदारसंघ हा काँग्रेसकडेच राहणार आहे, हा काँग्रेसकडे ठेवावा ही अशी आग्रहाची विनंती आणि मागणी अत्यंत ठामपणे आम्ही जिल्ह्यातल्या सर्व नेत्यांनी, काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक विचाराने आम्ही या ठिकाणी maharashtra तल्या काँग्रेस पक्ष श्रेष्ठींकडे आणि दिल्लीतील काँग्रेस पक्षाच्या श्रेष्ठींकडे केलेली आहे आणि ही जागा काँग्रेस पकडे पक्षाकडे राहावी याच्यासाठी आम्ही ठाम आहोत. नाही, मला कुठल्या जागेच्या बदली महाविकास आघाडीने काय करावं हा महाविकास आघाडीच्या अंतर्गत ज्येष्ठ नेत्यांचा प्रश्न आहे, पण सांगलीची जागा आम्ही सोडणार नाही. चंद्रहार पाटील हे डबल maharashtra केसरी आहेत, पैलवान म्हणून ते प्रसिद्ध आहेत, परंतु राजकारण करत असताना, समाजकारण करत असताना एक विचारधारेचं पाठबळ लागतं आणि सातत्याने लोकांमध्ये जनसंपर्क ठेवून लोकांचे प्रश्न सोडून घेऊन sangli जिल्ह्यामध्ये आज दुष्काळाचा प्रश्न आहे, अनेक पाण्याचे प्रश्न आहेत, इतर काही प्रश्न आहेत, हे प्रश्न सोडवण्याची एक भूमिका सातत्याने ठेवावी लागते. आज काँग्रेस पक्षाच्या आमच्या सर्व नेत्यांनी, मग ते जतमध्ये विक्रम सावंत असतील, पृथ्वीराज पाटील असतील, जयश्री वहिनी, विशाल पाटील, या सगळ्यांनी ही भूमिका घेतली आहे. सांगलीकरांना याची पूर्ण कल्पना आहे आणि म्हणून अशा दृष्टीने आज चंद्रहार पाटलांची उमेदवारी ही चंद्रहार पाटलांनी सुद्धा शिवसेनेत अवघ्या सहा ते सात दिवसापूर्वी प्रवेश केलेला आहे आणि म्हणून शिवसेनेने ही मागणी ही त्यांची चुकीची आहे आणि आम्ही शिवसेनाही पक्षाला विनंती करतो की sangli jilha हा जो काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला आहे त्याच्यावर हा हट्ट तुम्ही करू नये. आज sangli जिल्ह्यामध्ये जवळजवळ सहाशे गाव आहेत. आज या ठिकाणी शिवसेनेच्या नेतृत्वाने सांगावं की त्यातली दहा टक्के ग्रामपंचायत सुद्धा त्यांच्या ठिकाणी लोकनियुक्त सरपंच आहेत का? पण आज काँग्रेस पक्षाचे त्या ठिकाणी आज जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत आणि म्हणून ही jilha हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाकडे राहायला पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे. नाही, संजय राऊत साहेब हे शिवसेनेचे नेते आहेत. महाविकास आघाडीच्या बाबतीतली भूमिका ते व्यक्तिगत सांगू शकत नाही. शिवसेनेच्या वतीने जर ते काही सांगत असेल तर तो त्यांचा विषय आहे, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. महाविकास आघाडीमध्ये शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे तीन पक्ष आहेत आणि तीन पक्षाच्या वतीने अधिकृतपणे ह्याच्यावर वक्तव्य भाष्य झालं पाहिजे. पुन्हा पुन्हा मी सांगू इच्छितो की कुठल्याही पक्षाने व्यक्तिगत त्याच्यावर टिप्पणी जागा वाटपाबाबतीत करू नये. या ठिकाणी आज सांगलीची जागा ही काँग्रेस पक्षाकडे राहिली पाहिजे आणि जर संजय राऊत साहेब काही व्यक्तिगत जाहीर करत असतील तर त्यांचा प्रश्न आहे. सांगलीची जागा आम्ही काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते लढण्यास सक्षम आहोत आणि आम्ही ही जिंकण्यासही सक्षम आहोत. तुम्हाला सांगितलं ना, चंद्रहार पाटील हे आमचे मित्र आहेत, एक पैलवान म्हणून ते प्रसिद्ध आहेत, परंतु या ठिकाणी आज समाजकारणात राजकारणात काम करत असताना अनेक त्याच्यामधले पैलू असतात आणि म्हणून या बाबतीत मला एवढंच सांगायचं की कुणाला उमेदवारी द्यायची, कुठून द्यायची हा त्या त्या पक्षाचा विषय असतो. सहा दिवसात पूर्वी चंद्रहार पाटलांनी या ठिकाणी आज शिवसेनेत प्रवेश केला म्हणून शिवसेनाने तो ठरवला पाहिजे, पण सांगलीच्या बाबतीमध्ये आमचा निर्णय झालेला आहे. आम्ही काँग्रेस पक्ष या ठिकाणी ही जागा लढतोय. आमची विनंती आम्ही आदरणीय खरगे साहेबांना, के सी वेणुगोपाल साहेबांना, रमेश चेन्नीथला साहेबांना, थोरात साहेब, नाना पटोले साहेब यांच्याकडे केलेली आहे. माझ्या माहितीने राज्याचं नेतृत्व काँग्रेस पक्षाचं आदरणीय थोरात साहेब, नाना पटोले साहेब, पृथ्वीराज चव्हाण साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत आणि सांगलीच्या लोकांच्या भावना या जोपासण्याकरता, सांगलीच्या भावना, कार्यकर्त्यांच्या भावना जोपासण्याकरता ही सांगलीची जागा काँग्रेसकडे राहील असा विश्वास त्यांनी आम्हाला दिलेला आहे.
नाही सर, पण अ, तीनही पक्षामध्ये तडजोड सुरू आहे.
परंतु
जर तडजोड करताना जर सांगलीची जागा सोडावी लागली तर तुमची भूमिका काय असणार?
नाही, निश्चितपणे बघा, मी ती भूमिका आम्ही आमच्या लोकांना घेऊन ठरवू. परंतु मी पुन्हा सांगतो, आज आम्ही टोकाची जरी भूमिका घ्यावी लागली तर आम्ही घेऊ, परंतु ही जागा काँग्रेस पक्षाकडे राहिली पाहिजे हे आमचं ठाम मत आहे.
सर.